मिलिंद सर असतील, मिलिंद शिंदे हे खूप सिनियर आर्टिस्ट आहेत. त्यांना आपण TV सीरियलमधून बघत आलोय. फिल्म त्यांच्या इतक्या सुंदर असतात. त्यांची ॲक्टिंग करण्याची पद्धत जी आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं इरफान खान होते, नाना पाटेकर, त्याच धाटणीतला हा माणूस आहे.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे ॲक्टिंग करताना जे देहबोली असते किंवा अ, अ, संवाद फेकण्याची जी त्यांची पद्धत आहे, तर ती खूप युनिक आहे. वेगळाच माणूस आहे तो. छान असा वाचन खूप त्यांचं असतं सेटवर. सतत पुस्तक असतं त्यांच्यासोबत. ते शिकायला मिळालं, की कलाकार हा कसा असावा. मिलिंद सरांबरोबर माझा एक सीन आहे फिल्ममध्ये, की जिथं पूर्ण काचेची रूम होती ती आणि बाहेरून लाइटिंग केली होती. चारी बाजूने, तिन्ही बाजूनी लाइटिंग होती आणि तुला तर माहिती आहे, हे सगळ्या लाइटिंगमुळे काचा तापतात आणि वातावरण आणि उन्हाळ्याचं असल्यामुळे तो सीन दिवसा दिवसा केला आम्ही 2:30-3 वाजता आणि त्या काचा तापलेल्या.
हं.
आतमध्ये लिटरली सोफ्याला पण असा हात लावला तर चटका बसल्यासारखं व्हायचं. इतकं ते आणि तसल्यात आम्ही शूट करतोय. त्यांची पण चिडचिड व्हायची, पण ते दाखवत नव्हते. सगळ्यांना हे करून नाही का, चला चला उरकूयात लवकर रे. आणि मी बाहेरून एंट्री करून आत येतो. ते जे ओरड म्हणजे त्यांची ॲक्टिंग, मला वाटतं की ॲक्टिंग करतोय खरंच माणूस चिडलाय माझ्यावर आणि मी घाबरलेलो, कारण की ते पळत होतं. मला वाटायचं की ह्यांना त्रास होतोय.
हां.
तर आम्ही करून गेलो आणि मग बाहेर आल्यानंतर परत ते नॉर्मल हसणं वगैरे. मला वाटतं अरे खरंच म्हणजे हे ॲक्टर असावा तर कसा?
हं, हं.
मिलिंद सर असतील, यांच्याकडून हे शिकायला मिळालं आणि ॲक्टरनं काय काय केलं पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस शूटिंग करता, हे सगळं तुमच्यासाठी चाललेलं असतं.
हं.
म्हणजे तुम्ही ॲक्टर असता तिथे तुम्ही मेन पर्सन तुम्ही आहे. तुम्ही जे करणार आहे ते शूट करायला कॅमेरामन आलाय.
हो.
तुम्हाला लाइटिंगमध्ये तुम्ही व्यवस्थित कॅमेरा पडतो, लाईटमन आहेत, त्यांचे असिस्टंट आहेत, डिरेक्टर बसला आहे, स्पॉट बॉय आहे. ते सगळं चाललेलं असतं ते कलाकारांसाठी आणि कलाकारांनी कसं राहिलं पाहिजे, तर ते त्यांच्याकडून शिकायला मिळालं.